हॅलो.
जय शिवराय ताई.
हो, जय शिवराय.
बच्चू भाऊ कडू पुन्हा शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती समोर येते, तर काय आहे त्याची अपडेट?
हो नक्कीच. तर आपण जो प्रश्न विचारलेला आहे तो अगदी बरोबर आहे की बच्चूभाऊ कडू आता पुन्हा शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू करणार आहे.
हा हा.
तर बघा, आता आपल्याला तर माहीतच आहे की गेले 30-35 वर्ष आंदोलनाचा खूप अनुभव असणारे हे बच्चूभाऊ कडू आहेत आणि यांनी आत्ताच मोझरी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असेल किंवा अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी जवळपास 8 जून पासून तर 15 जून पर्यंत अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाची जी तीव्रता होती तर ती खूप मोठी होती. ती अख्ख्या महाराष्ट्राने म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली, आपण सुद्धा पाहिलेली आहे ती. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकरी बांधवांचा त्या आंदोलनाला भरघोस म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा सुद्धा भेटला आणि हेच बघून सरकार सुद्धा खरोखर खूप हादरलं होतं. आणि मग पुढे महाराष्ट्रभर चक्का जाम करण्याचा इशारा सुद्धा बच्चूभाऊ कडूंनी सरकारला दिला होता. आणि मग त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी बावनकुळेंना पाठवून लेखी स्वरूपात बच्चूभाऊ कडूंना आश्वासन दिलं आणि ते आंदोलन थांबवलं.
हो, मग मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन देऊन पण आता पुन्हा आंदोलन कशासाठी करणार आहे?
हो बघा, त्याचं कारण असं आहे की बच्चूभाऊंना ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आश्वासन दिलं, बावनकुळेंच्या हातामध्ये जे लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं त्यावरती त्यावेळेस बच्चूभाऊ कडूंनी भरोसा ठेवला, परंतु म्हणजे विश्वास ठेवला, परंतु आता मात्र बच्चूभाऊ कडूंना या सरकारच्या निर्णयावरती विश्वास कुठेतरी कमी पडल्यासारखं वाटतंय किंवा हे सरकार त्या निर्णयावरती लवकर निर्णय घेईल की नाही असा प्रश्न आता बच्चूभाऊ कडूंना वाटतोय. कारण बघा, आता आश्वासन देऊन बरेच दिवस झाले, परंतु सरकारकडून याची कुठली दखल घेतली गेली नाही. त्यामुळे मग आता बच्चूभाऊंना कुठेतरी असं वाटतंय की हे सरकार तो निर्णय लवकरात लवकर घेणार नाही. आणि मुख्य म्हणजे आता शेतकरी बांधवांच्या पेरण्यांचा पण कालावधी निघून गेलाय, म्हणजे शेतकरी बांधवांच्या पेरण्या पण झालेल्या आहे. त्यामुळे मग आता शेतकरी बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सहभागी होऊ शकतो. आणि म्हणूनच मग खरोखर आता म्हणजे ज्यावेळेस इथून मागे ज्यावेळेस त्यांनी आंदोलने केली त्यावेळेस त्यांना फक्त आश्वासन देण्यात आलं, परंतु त्यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही. त्यामुळेच आता पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुन्हा शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मग आता हे जे आंदोलन आहे तर कशा प्रकारे असणार आहे, तर हे आंदोलन 5 जुलैपासून एक भव्य दिव्य आंदोलन उभं असणार आहे असा इशारा आत्ताच काल जी पत्रकार परिषद झालेली आहे बच्चूभाऊ कडूंची, तर त्यामध्ये त्यांनी दिलेला आहे.
हं, हं. मग आता ह्या आंदोलनाविषयी तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तर बघा, आता हे जे आंदोलन आहे तर मी त्याबद्दल शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की हे आंदोलन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे आणि ज्या अर्थी शेतकरी बांधवांसाठी कुणीतरी उभं राहतंय, शेतकरी बांधवांसाठी आतापर्यंत कोणीही उभं राहिलेलं नाही. शेतकरी बांधव असतील किंवा दिव्यांग असतील तर यामध्ये कुणीही आपल्यासाठी उभं राहिलेलं नाही. आपल्यासाठी जर कुणी उभं राहत असेल, आपले प्रश्न मांडत असेल, आपल्या प्रश्नांवरती जर कुणी लढा देत असेल तर त्यांना साथ देणं हे शेतकरी बांधवांचं काम आहे. त्यामुळे जर आपल्यासाठी ते उभे राहत आहे, आपल्यासाठी ते त्यांच्या जीवाचीही पर्वा न करता अन्नत्याग आंदोलन करताय, वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करताय, मग त्यांच्यासाठी म्हणजे त्यांना साथ देण्यासाठी आपण नक्कीच उभं राहू शकतो. आणि यामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणावरती सहभागी व्हावं असं मी शेतकरी बांधवांकडून अपेक्षा करते किंवा त्यांना विनंती करते. तर बघा, आता हे जे आंदोलन आहे तर शेतकरी बांधवांपर्यंत हा मेसेज तर आपल्या व्हिडिओमधून जाणारच आहे की शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणावरती बच्चूभाऊ कडूंना साथ द्यावी. परंतु त्यामध्ये एक मुद्दा महत्त्वाचा आहे की हे आंदोलन कशा प्रकारे असणार आहे. तर हे आंदोलन जे आहे तर ते 5 जुलैपासून एक भव्य दिव्य असं आंदोलन उभं करण्याचा इशारा बच्चूभाऊ कडूंनी दिलेला आहे. तर हे आंदोलन आता पदयात्रा स्वरूपात असणार आहे आणि हे आंदोलन कुठून सुरू होणार आहे तर भारताचे पहिले कृषी मंत्री जे आहेत पंजाबराव देशमुख, तर यांचं मूळ गाव आहे अमरावती जवळ पापळ. तर या गावातून ही पदयात्रा काढणार आहे आणि आता शेतकऱ्यांच्या पेरण्या सुद्धा झालेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभागी होऊ शकतात. आणि बच्चूभाऊंचा एकच ध्यास आहे किंवा एकच निर्णय आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून देणे आणि त्याच निर्णयासाठी किंवा त्या कर्जमाफी मिळावी याच हेतूने बच्चूभाऊ कडून आता पुन्हा हे आंदोलन सुरू करण्याचा इशारा कालच त्यांच्या पत्रकार परिषदेमधून सरकारला दिलेला आहे. परंतु आता यामध्ये शेतकरी बांधवांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सहभागी होण्याची गरज आहे. तर प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद ताई. आणि तुम्ही जशी अपडेट घेतली की खरोखर बच्चूभाऊ कडू पुन्हा शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू करणार आहेत, अशीच अपडेट सर्व शेतकरी बांधवांपर्यंत जाईल असाच आपला हेतू आहे. आणि यामध्ये सर्वात जास्त शेतकरी बांधव कसे सहभागी होतील हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
हो, हो. हो, हो. तुम्ही खूप छान माहिती दिली ताई, त्याबद्दल धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.